सूचना दिल्या.
दादा, बावनकुळे आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची रात्री उशिरा भेट झाली, बराच वेळ चर्चा देखील झाली. मंत्रिपदावरून जो काही वाद निर्माण झालाय, अस्वस्थ असल्याचं पाहायला मिळतंय. दोघंही नेते अस्वस्थ आहेत.
दोघे अस्वस्थता सगळ्यांमध्ये येत असते, अस्वस्थच असतो कारण त्याला मनासारखी खाती मिळत नाही. काही जण अस्वस्थ असतात, त्याला मंत्री व्हायला भेटत नाही. त्यामुळे अस्वस्थता राजकारणातली कायम चालणारी प्रोसेस असं मला वाटतं.
एक नाशिकमध्ये घटना समोर आली आहे. राज्यपाल पद पाच कोटी रुपयांना दिलं जाईल असं तामिळनाडूच्या शास्त्रज्ञाला फसवलेलं आहे आणि अशा प्रकारे सर्रासपणे काही रॅकेट फिरत आहेत.
बघा, एखादी नोकरी तलाठ्याचं गेलं राज्यपाल पदापर्यंत, ते राज्यपाल पदावर ते सुद्धा चित्र दिसतं. असं झालं नाही पाहिजे की असं झालंही नसेल.
एक वाईट आहे.
हा, झालं पाहिजे.